आहेत कालच्या निवडणुकीतून त्या सर्वांचे जाहीर आभार ले ले हे हे जे निवडून आलेले त्यांना खूप खूप शुभेच्छा हे मोठ हे बोलण्याचं मोठं धाडस लागतं जे लोक निवडून आले त्या सर्वांना आपण धन्यवाद द्यायला पाहिजे ते आपलं परम कर्तव्य आहे हा लोकशाहीचा विजय असं मी मानतो कालपासून सोशल मीडियावर काही लोक चुकीच्या कॉमेंट करत आहेत की मराठे या निवडणुकीतून हारले तर मराठे या निवडणुकीत हारले नाही मराठा समाजाने कुठल्याही एका व्यक्तीला पाठिंबा दिलेला नव्हता कुठल्याही जातीला कुठल्याही पक्षाला आणि कुठल्याही नेत्याला विरोध केलेला नव्हता आणि आपण जर मराठे हरले मराठे हारले म्हणताय अगोदर एकशे अडुसष्ट आमदार हे मराठा समाजाचे निवडून आलेले होते आता दोनशे चार हे आमदार एवढे निवडून आलेले मराठा समाजाचे त्यामुळं मराठा हरला नाही राजकारणात जायचं नव्हतं राजकारणामुळे आपल्या पिढ्या बर्बाद झालेल्या आहे त्यामुळं आपल्याला राजकारणात जायचं नव्हतं आपला लढा हा प्युअर फक्त आरक्षणासाठी होता आहे आणि राहील जर उमेदवार द्यायचे असते दिले असते तर नक्कीच विजय आपला झाला असता पण कुठल्याही पक्षाला पाठिंबा न दिल्यामुळं हा निर्णय आलेला आहे आणि हा सर्वोपरी हा जो निर्णय हा आपण लोकांवर सोडलेला होता त्यामुळं कुणीही अशा चुकीच्या कॉमेंट्स करू नका वेळोवेळी सांगितलं होतं पण की आपले उमेदवार नाही कोणाला पाठिंबा नाही मन आणि बुद्धीचा वापर करून ज्याला जे योग्य वाटेल त्या उमेदवाराला आपण निवडून द्यायचं आणि तसंच सगळ्या बांधवांनी केलेलं आहे त्यामुळं ज्यांनी ज्यांनी मतदान केलं असेल त्या सर्व बांधवांचे जाहीर आभार ज्या लोकांनी पक्षाचा प्रचार केला असेल त्यांनाही कुणी ट्रोल करू नका त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे आपल्या लढ्यामध्ये सर्व पक्षाचे आणि सर्व धर्माचे लोक आपल्याला पाठिंबा देत होते देत आहेत देत राहतील त्यामुळं कुठल्याही कुठल्याही ज्या ज्या पक्षाचा ज्यांनी प्रचार केला असेल त्याला टार्गेट करू नका सर्व निवडून निूरू, आलेले याच्यामध्ये चा दोनशे चार हे मराठ्याचे आमदार आहेत त्यामुळं कुठल्याही जातीच्या पक्षाच्या नेत्याच्या विरोधात हा हे आपलं आव्हान नव्हतं नाही बरेच जण मनाला लावून घेते की हा उमेदवार पडला तो पडला फटाके फोडत आहेत कोणी आपसा भांडण भांडणं करत आहेत आपल्या आपल्या आपल्यामध्ये भांडण करू नका आपले लोक लोक सगळ्या पक्षांमध्ये आहेत सगळ्या लोकांचा आपल्याला पाठिंबा आहे कुणी खचू नका लाखो पोरा नाहीत गेलेले बरेच बलिदान आपले गेलेले त्यामुळं ते विसरू नका आणि जाती जातीमध्ये हे भांडणं जे ते बिलकुल करू नका सर्व हेवेदावे सोडून पुन्हा पुन्हा आपल्या धान्यामध्ये खेळवा मर्द मराठ्यांचं सळसळत रक्त कुणीही कुणीही खचून जाऊ नका निर नैराश्यात जाऊ जाऊ नका जर पाठिंबा एखाद्या पक्षाला दिला असता तर चित्र वेगळं झालं असतं आपण कुठल्याही पक्षाचे कुठल्याही नेत्याचे माणसं नव्हतो नाही प्रत्येकाने हे दाखवून दिलेलं आहे स्पष्ट बहुमत एखाद्या पक्षाला मिळालेलं आहे त्यामुळं राजकारण राजकारणामुळे आपल्या पिढ्याबरोबर झालेल्या कृपया कुणीही राजकारणात याच्यात आणू नका फुटाफूट होऊ देऊ नका सगळे जाती धर्माचे समाज बांधवांचं आपल्या सहकार्य आहे सपोर्ट आहे त्यामुळं ज्यांनी पक्षाचं काम केलं त्यांना ट्रोल करू नका जे निवडून आले त्यांना आरक्षण कसं मिळेल त्यांच्याशी चर्चा करून त्यांना तो आवाज आपला त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि जे पडले त्यांना सोबत घ्या आणि सगळे मिळून गुन्ह्या गोविंदाने पुन्हा आपल्या आरक्षणाची ज्योत आपल्याला पेटवायची सगळ्या उमेदवारांचे आभार मी सिल्लोडमध्ये <coughs> उभा होतो मी माघारीचा व्हिडिओ टाकला तरी ही पाचशे अठ्ठावीस अं बांधवांनी मला मतदान केलं त्या सर्वांचे आभार निवडणूक आपल्याला लढवायची नव्हती हे लक्षात घ्या काही लोक पुन्हा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करतील तेढ निर्माण करण्याचं काम कर, करतील करती। महाराष्ट्र हा शांत आहे सगळ्यांनी शांततेत राहायचा आहे एकमेकांशी चांगलं वागायचं आहे आपले पोरं फार नैराश्यात गेलेले आहे मी कालपासून बघतोय मराठी हारले हे हरले जो एखाद्या पक्षाचा जो पडलेला उमेदवार त्याचा जो कार्यकर्ता आहे तो दुसऱ्याला नाव ठेवतोय दुसऱ्या पक्षात हे ही फुटाफुट आपल्याला नको आपण आंदोलनामुळं हो सगळे एकत्र झालेलो होतो आपल्याला पाहिजे आपल्याला राजकारणाशी देणं घेणं नाही आपल्याला पाहिजे आपल्या ले ले लेकरा बाळांसाठी आरक्षण कसं मिळेल त्यांना नोकऱ्या कशा मिळतील त्यांची शिक्षण वगैरे कशी मिळ शिक्षण कसं होईल ह्या पद्धतीने आपल्याला जायचं आहे त्यामुळं जेही सरकार आलेलं आहे त्यांना त्यांच्या त्यांच्यापर्यंत आपलं आरक्षण कसं मिळेल ही, ही मागणी आपण करा आणि मराठे हरले नाही तर मराठ्यांचा विजय झालेला आहे कसा तर आपण उमेदवार दिलेले नव्हते आपल्याला उमेदवार देऊन फुटाफूट करायची नव्हती जे झालं जे लोकशाही डॉ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे घटनेमध्ये अधिकार दिलेला आहे मतदान करण्याचा आणि ही पाच वर्षांनी वापरायची संधी मिळती प्रत्येकाने मन आणि बुद्धीचा वापर करून मतदान केलेलं असेल त्यामुळं सगळ्यांनी एक रहा नेक रहा कुणीही खचून जाऊ नका सगळे सगळे पक्ष आणि सगळे सगळ्या पक्षातले जे बांधव आहेत ते आपलेच आहेत त्यामुळं सगळ्यांशी गुन्हा नांदा कुणीही आपल्या आपल्यामध्ये मनभेद झालेले असेल मतभेद झालेले असतील ते विसरा हे आता मैत्रीच्या पक्षात सगळ्यांनी या आणि पुन्हा आपण सर्व एक आहोत नेक आहोत हे दाखवून द्या राजकारण कुणी करू नका आता पुन्हा समाजा समाजामध्ये एकोपा कसा राहील कसे आपण सगळे जे पक्षात विभागले गेलेले होते ते सगळे कसे एकत्र होतील याकडे लक्ष द्या